पेसा सुशासनाचा वसा. ग्रामसभेच्या बळकटीकरणाचा पाया म्हणजे Panchayat Extension of Schedule Areas Act एकोणीसशे शहाण्णव अर्थात पेसा कायदा. राज्यघटनेत पंचायत राज हे प्रकरण समाविष्ट करून चार वर्ष उलटली. तसं शेड्यूल पाच अंतर्गत मोडणारा आदिवासी समाज विकासाच्या प्रवाहाबाहेरच राहत असल्याची बाब लक्षात येऊ लागली आणि केंद्र सरकारने भुरिया समितीच्या शिफारसींनुसार पेसा कायदा निर्माण केला. दोन हजार चौदा साली त्यात सुधारणाही झाल्यात. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ प्रकरण तीन अ मध्ये अनुसूचित क्षेत्रातली ग्रामसभा आणि पंचायत याविषयी विशेष तरतूद आहे. कलम चोपन्न खंड अ मध्ये पेसा कायद्यानुसार रूढी परंपरांप्रमाणे आपला व्यवहार चालवणाऱ्या एखाद्या जनसमाजाच्या वस्तीला किंवा वस्ती गटाला किंवा पाड्याला तसंच पाड्यांच्या गटाला पेसा गाव असं म्हणतात. एकोणीस मे दोन हजार पंधराच्या शासन निर्णयानुसार आणि पेसा कायद्याच्या नियम चारनुसार अनुसूचित क्षेत्रात पेसा गाव निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली. वीस जुलै दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार पेसा गाव घोषित करण्याबाबत मार्गदर्शक सूचना अजून स्पष्ट करण्यात आल्या. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या राष्ट्रपती आदेशानुसार अनुसूचित क्षेत्रातल्या महसुली गावांची यादी जाहीर झालेलीच आहे. त्याचप्रमाणे एक किंवा अनेक गटांनी मिळून बनलेल्या ग्रामपंचायतीला गट ग्रामपंचायत म्हणतात. गट ग्रामपंचायत असली तरी पेसा कायद्यानुसार गाव पातळीवर पंचायतीच्या मतदान यादीत नाव असणाऱ्यांची मिळून स्पेशल ग्रामसभा बनत असते. कलम चोपन्न क नुसार पंचायतीचा सचिव हा ग्रामसभेचा सचिव असेल आणि तो ग्रामसभेच्या सभा बोलावण्यास जबाबदार राहील. तो किमान पंधरा दिवस आधीपासून मीटिंगची तारीख, वेळ आणि ठिकाण निश्चित करेल. पोट कलम चारनुसार प्रत्येक मीटिंगला ग्रामसभेनं सूट दिली नसेल तर गाव कोतवाल, पोलीस पाटील, तलाठी, आरोग्य अधिकारी, कृषी अधिकारी, प्राथमिक आणि माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित राहतील. मीटिंगला पंचवीस टक्के सदस्यांची गणपूर्ती बंधनकारक आहे. पंचायतीचा कोणताही ठराव ग्रामसभेच्या शंभर टक्के संमतीशिवाय पास होत नाही. गाव पातळीवरच्या ग्रामसभेत एखादा प्रश्न सोडवता येत नसेल तर त्यासाठी एक दोन गावांची संयुक्त ग्रामसभासुद्धा घेता येते. उदाहरणार्थ, नियमानुसार प्रत्येक गटग्रामपंचायतीत मोडणाऱ्या सगळ्या गावांचं काम पाहण्यासाठी एक रोजगार सेवक असावा लागतो. प्रत्येक गावाला स्वतंत्र रोजगार सेवक असत नाही, त्यामुळे रोजगार सेवक आपल्याच गावचा असावा असा प्रत्येक गावचा आग्रह राहतो. असे प्रश्न संयुक्त ग्रामसभा घेऊन सोडवले जातात.
पेसा कायद्याच्या कलम चोपन्न अ नुसार विकास कामांचे सर्वाधिकार ग्रामसभेला आहेत. राज्य शासनाची भूमिका फक्त सल्लागार म्हणून असते. ग्रामसभाच दारिद्र्य निर्मूलन योजनांचे लाभार्थी निश्चित करते. ज्या गावांमध्ये सर्व किंवा काही नैसर्गिक संसाधनं आणि गौण वनोत्पादनं गावाच्या महसुली सीमेबाहेर आहेत, त्या गावच्या ग्रामसभेनं नैसर्गिक संसाधनांचं विस्तृत विवरण करून नैसर्गिक सीमा निश्चित करण्याबाबत ठराव मंजूर करून घ्यावा. जिल्हाधिकाऱ्यांनी याची पडताळणी करून त्या नैसर्गिक सीमेला मान्यता दिल्याचा आदेश काढावा. महाराष्ट्रातल्या तेरा जिल्ह्यातल्या प्रत्येक पेसा गावात पेसा मोबिलायझर हा ग्रामपंचायत आणि ग्रामसभा यांच्या नियंत्रणाखाली काम करत असतो. महिना अखेरीस केलेल्या कामाचा तपशील त्यानं पंचायतीला सादर करायचा असतो. साधारणतः पेसा मोबिलायझर ही गावच्या सक्रिय बचत गटातली महिला हवी. ग्रामसभेच्या मीटिंग्ज कार्यक्षमरित्या पार पडाव्यात यासाठी तत्पर राहणं, लाभार्थी सुटू नये म्हणून गावच्या सर्व्हेमध्ये पंचायतीला मदत करणं, पंचायतीची प्रशिक्षणं, शिबिरं याबद्दल गावात जनजागृती पसरवणं, गावात स्वच्छता अभियान राबवणं, घरकुल योजनांच्या कामकाजाचा आढावा घेत राहणं, ही आणि गावच्या परिस्थितीनुसार पंचायतीकडून सांगितली जाणारी सगळी कामं हा पेसा मोबिलायझर करतो. कामात हयगय केली तर पंचायतीकडून त्याला कारणे दाखवा नोटीस बजावली जाऊ शकते किंवा कामावरून काढलंही जाऊ शकतं. पूर्वी पेसा मोबिलायझरला मिळणारं अडीच हजार रुपये मानधन ऑक्टोबर दोन हजार बावीसपासून दरमहा चार हजार रुपये इतकं झालं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आज दोन हजार सातशे सत्तेचाळीस पेसा मोबिलायझर्स काम करतायत. नाशिक जिल्ह्यात त्यांची संख्या राज्यात सर्वाधिक म्हणजे पाचशे पंच्याहत्तर आहे. राजीव गांधी पंचायत सशक्तीकरण अभियान आणि राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान या अंतर्गत जिल्हा आणि तालुका पातळीवर पेसा समन्वयकांची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आल्या आहेत. त्यानुसार त्यांनी पेसा मोबिलायझर्सच्या मदतीनं गावाच्या अल्पकालीन आणि दीर्घकालीन अशा गरजांची निश्चिती करणं, त्याचबरोबर प्रशासन आणि ग्रामस्थ यांच्यात तालुका जिल्हा पातळीवर दुवा म्हणून काम करणं अपेक्षित आहे. ग्रामसभा बहुमतानं दोन सदस्यीय पेसा ग्रामकोष समिती निवडत असते. त्यात ग्रामसभेचा सचिवही असतो. या तिघांच्या नावानं राष्ट्रीयीकृत बँकेमध्ये एक खातं असतं. त्यात पेसा निधी जमा होत असतो. पेसा ग्रामकोष समिती ग्रामसभेला जबाबदार असते. तीन लाखांच्या आतल्या विकासकामाला प्रशासकीय आणि तांत्रिक मान्यता ग्रामसभा देत असते, तर तीन लाखांवरच्या विकासकामाला प्रशासकीय मान्यता ग्रामसभा देते, पण तांत्रिक मान्यता ग्राम विकास विभाग देतो. जोपर्यंत केलेल्या विकास कामाच्या दर्जाची खात्री पटत नाही आणि ग्रामसभेच्या देखरेख समितीच्या अहवालाची सत्यता स्वतः पडताळून पाहत नाही, तोपर्यंत पेसा ग्रामकोष समितीच्या सदस्यांनी चेकवर सही करू नये. विशेषतः कोऱ्या चेकवर तर कधीच नाही.
महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाच्या सहा नोव्हेंबर दोन हजार तेराच्या परिपत्रकानुसार आणि पेसा कायद्याच्या कलम चोपन्न ब नुसार अनुसूचित क्षेत्रातल्या पेसा ग्रामपंचायतीनं गावाच्या विकासासाठी केलेल्या खर्चाचे विनियोग दाखले किंवा युटिलायझेशन सर्टिफिकेट ग्रामसभेकडून घेणं बंधनकारक आहे. तेव्हा ग्रामसभेच्या मीटिंगमध्ये गप्प बसून राहू नका. गटबाजी सोडा, विकासाचं राजकारण करा. आमचं गाव आम्हीच सरकार.